Update Teachers या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमधून आपण पाठ्यपुस्तकातील वह्यांच्या पानाचा प्रभावी वापर करण्याबाबतच्या मार्गदर्शक सूचना आपण बघणार आहोत. 8 मार्च 2023च्या शासन निर्णयानुसार आहेत. इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्वच पुस्तकामध्ये माझी नोंद या शीर्षकाखाली वह्यांचे पृष्ठ म्हणजेच पानं दिलेली आहे. तर या पानांचा सर्वसाधारणपणे खालील स्वरूपात नोंदी आवश्यकतेनुसार घेण्यासाठी करता येईल. म्हणजेच या पानांचा कशा पद्धतीने उपयोग करायचा आहे हे आपल्याला त्याच्या मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. बघा, हे आपणास मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याच्या माझी नोंद यामधील नोंदी समान असण्याचा आग्रह धरू नये. बघा, या पानांचा वापर करताना सर्वसाधारण स्वरूपाच्या नोंदी आवश्यकतेनुसार घेण्यासाठी करता येईल. तसेच विद्यार्थ्यांनी तारीखवार नोंदी कराव्यात. वर्गातील चर्चेदरम्यान उपस्थित झालेले मुद्दे लिहून ठेवावे. तसेच महत्त्वाचे मुद्दे नोंदवून घेण्यासाठी, वर्गात सुचवलेले अधिकचे प्रश्न नोंदवण्यासाठी, जसे शिक्षक शिकवताना आपण महत्त्वाचे मुद्दे, विविध शब्द, काही संदर्भ वर्तमानपत्रामध्ये विषयांच्या अनुषंगाने आलेली विविध प्रकारची माहिती, साहित्य यांच्या नोंदी घेण्यासाठी, पाठांच्या अनुषंगाने वर्तमानपत्रामध्ये, माध्यमे इत्यादीद्वारे प्रकाशित झालेल्या अवांतर माहितीची पाठ्यपुस्तकाबाहेरील माहिती लिहून ठेवण्यासाठी, पाठ्यपुस्तकातील परंतु आशयाला पूरक अशी माहितीची नोंद घेण्यासाठी. 9 नंबरचा मुद्दा आहे, अध्ययन अध्यापन प्रक्रियेदरम्यान उपस्थित झालेले प्रश्न लिहिणे. शिक्षक शिकवताना जेव्हा विद्यार्थ्यांना काही प्रश्न उपस्थित झाले असे प्रश्न लिहिण्यासाठी सुद्धा पानांचा उपयोग करावा. चित्राकृती, चित्र, आलेख, आकृत्या काढण्यासाठी, पाठाला पूरक मुद्दे लिहून ठेवण्यासाठी, कच्चे काम, पेन्सिलने सूत्रलेखन.
कच्चे काम, पेन्सिलने सूत्रलेखन, महत्त्वपूर्ण संबोध सोडवण्यासाठी वेगळी रीत मांडणे, पाढे तयार करणे, पडताळणी करणे. नियमित 13 नंबरचा मुद्दा आहे. नियम, सूत्रे, घटना, संबंध, घटनाक्रम, आकृत्या, ओघ तक्ता, संकल्पचित्र, मुक्तोत्तरी प्रश्नांची नोंद, तुलनात्मक नोंदी, व्यावहारिक अनुभव, विश्वातील उदाहरणे, नाविन्यपूर्ण उपक्रमाची नोंद, स्वनिर्मित उदाहरणांची नोंद इत्यादीसाठी त्याचा वापर करता येईल. तसेच शब्दार्थ 14 नंबरचा मुद्दा आहे. शब्दार्थ, प्रतिशब्द, संकल्पना, पर्यायवाची शब्द, वाक्यप्रचार, जोड शब्द, म्हणी, भाषिक खेळ, भाषिक सौंदर्य असणारी वाक्य, व्याकरणातील व्याख्या व उदाहरणे, महत्त्वाचे जोडशब्द, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, सुविचार, सुभाषित, ब्रीदवाक्य, भाषिक खेळ, इंग्रजीतील शब्दांचे उच्चारण देवनागरी लिपीमध्ये लिहिणे, सहसंबंध लावण्यासाठी, महत्त्वाच्या संकल्पना उतरवण्यासाठी विस्तारित अर्थ नोंदवणे. 16 नंबर रेखाकाम करणे, ठसेकाम, चित्रकाम, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी विषयाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना सुचवलेल्या स्वतःच्या उदाहरणासाठी नोंदीसाठी. 18 नंबर विषय शिकवताना इतर विषयाशी आलेला सहसंबंधाची नोंद. बघा, समजा एखादा मराठी विषय शिकवत आहो आणि त्या विषयाच्या संदर्भात विषय शिकवत असताना इतर विषयाच्या जर काही सहसंबंध आला तर त्याच्यातील नोंदीसुद्धा आपण तिथे लिहून घेऊ शकतो. गृहपाठ लिहून घेण्यासाठी बघा, आपण दैनंदिन जो विद्यार्थ्यांना गृहपाठ देतो तो लिहून घेण्यासाठी सुद्धा या पृष्ठांचा वापर करता येईल. विमर्शी, रिफ्लेक्टिव्ह किंवा चिंतनशील मुद्द्यांची नोंद, असे मुद्दे की ज्याच्यावर आपल्याला चिंतन करता येईल असे मुद्द्यांची सुद्धा आपण तिथे नोंद घेऊ शकतो. 21 नंबरचा मुद्दा, अध्ययन करताना आलेल्या शंका लिहून घेण्यासाठी. जेव्हा शिक्षक अध्यापन करतात आणि विद्यार्थ्यांना काही शंका आल्या किंवा एखादा प्रश्न विचारावा वाटला तर असे प्रश्नसुद्धा विद्यार्थी तिथे लिहून ठेवू शकतात. या उपक्रमाचा उद्देश पुढीलप्रमाणे आहे. हे विचारात घेऊन या पानांचा अत्यंत प्रभावी वापर होईल असे पाहावे.
बघा, या उपक्रमाचा उद्देश असा आहे की एकच पाठ्यपुस्तक शाळेत न्यावे लागेल, त्यामुळे दप्तराचे ओझे कमी होईल. बघा, इयत्ता पहिली ते आठवीसाठी सर्व पुस्तकांचे 4 भागामध्ये विभाजन केल्यामुळे सर्व विषय एका भागामध्ये असे वर्षभरासाठी चार भागामध्ये सर्व पुस्तकांची विभागणी केलेली आहे आणि सर्व विषय हे एका पुस्तकामध्ये येत असल्याकारणाने विद्यार्थ्याला सर्व विषयाचे पुस्तकं न नेता एकच पुस्तक शाळेत आणावे लागणार आहे. पाठ्यपुस्तकांचे स्वयं अध्ययन करताना या नोंदीचा वापर विद्यार्थ्यांना करता येईल. नोंदीचा वापर त्याला स्वयं अध्ययनासाठी करता येईल. प्रत्याभरण, फीडबॅक व दृढीकरण फिक्सेशन होईल. विद्यार्थ्यांना स्वतःच्या शब्दामध्ये स्वतःच्या नोंदी करता येतील. ही सवय अंगवळणी लागेल. शिक्षकांनी दिलेली उदाहरणे विद्यार्थ्यांना माझी नोंद यामध्ये नोंदवता येईल. त्यांचे स्वतःचे सुलभ संदर्भ साहित्य तयार होईल. स्वतःचे मुद्दे काढता येतील. आशयानुसार आलेल्या नोंदी करता येईल. अवांतर वाचनातून तयार झालेल्या महत्त्वाच्या नोंदी घेता येईल. पाठ्यपुस्तकातील पाठ्यांच्या संदर्भात वर्तमानपत्रे, नियतकालिके इत्यादी संदर्भाची माहिती त्या त्या पाठाला जोडून लिहिता येईल. पाठाची शिकलेली सर्व माहिती नोंद घेतलेल्या मुद्द्यांच्या आधारे पुन्हा आठवणे सुलभ होईल. 12 नंबर, अध्ययनाच्या या सवयीचा फायदा त्यांना पुढील इयत्तामध्ये उपयोगी पडेल. एकाच पाठ्यपुस्तकात सर्व विषय असल्याने विषयामधील सहसंबंध शोधणे सुलभ होईल. घटक चाचणी व सत्र परीक्षा या संदर्भाने नियोजन करणे सुकर होईल. पालकांना वर्गात काय शिकवले हे समजेल. अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने पाठ्यपुस्तकातील वह्यांच्या प्रभावी वापराबाबत सर्वसाधारण मार्गदर्शक सूचना या परिपत्रकामध्ये दिलेल्या आहेत.